जितके संत महाराष्ट्रात होऊन गेले तितके संत कुठंच नाही झाले. ही ओळख कोणी विसरत नाही. निघेल सहा वर्ष जायच्या गेली आहे, ती प्रामाणिकपणे होते. आम्हाला.
या स्वागत सोहळ्याचे तथा पदग्रहण सोहळ्याचे अध्यक्षस्थान भारत.
जी, थोडं मागे.
सर्वांना नम्र विनंती आहे.
बँक ही सदृढ आहे. बँकेमध्ये जे जे यांनी भ्रष्टाचार केला त्यांची नैया पार मी स्वतः संचालक या नात्यानं केली. हे सगळं काळ्या दगडावरची रेख आहे आणि आपल्याला सुद्धा माहीत आहे, हे सर्व रेकॉर्डवर आहे. कारण सभागृह चालत असताना बँक ही जोपासण्याचं काम आम्ही मागील वीस वर्षापासून मी आणि माझे सहकारी करत आहोत. जे दोषी दु-, करतील, दोष करतील त्यांना सजा देण्याचं काम आमचं आहे, कारण शेतकऱ्याची बँक आहे आणि यापुढे ही बँक प्रत्येक शेतकऱ्यांना समान वागणूक, इथे कुठे ऊस नीच राहत नाही आणि शेतकऱ्याच्या विकासाचं काम आम्ही या बँकेमार्फत करू.
वाढदिवसाचं गिफ्ट दिलं असं म्हणता येईल का?
हो, सगळ्यांचं सहकार्य होतं. किशोर भाऊ, हंसराज भैया, करण भाऊ, भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक पदाधिकारी कार्यकर्त्यांचं सहकार्य लाभलं आणि मार्गदर्शन आम्हाला लाभलं. आमचे महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवाभाऊ यांच्या मार्गदर्शनात ही सहकार क्षेत्रातली चंद्रपूरची मध्यवर्ती जिल्हा बँकेची निवडणूक आम्ही लढली आणि त्यांच्याच मार्गदर्शनात यशस्वीपणे आम्ही ही निवडणूक पार पाडली आणि एक हाती सत्ता मिळवून घेण्यात आम्हाला यश आलं.